सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरामध्ये जागतिक हिवताप दिनानिमित्त रॅलीचे आयोजन करत जनजागृती करण्यात आली आहे. जागतिक हिवताप दिनानिमित्त जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय धुळे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने रॅली काढत जनजागृती अभियान राबविण्यात आलंय. यावेळी शहरातल्या विविध भागात देखील रॅली काढण्यात आली. यावेळी हिवतापाविषयी नागरिकांना सखोल अशी माहिती देत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित कर्मचाऱ्यांनी हिवताप जनजागृती अभियानाअंतर्गत हिवताप प्रतिज्ञा घेत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आलाय. यावेळी मनपाचे आरोग्य अधिकारी doctor J B Shaikh, doctor Anil Patil, आरोग्य सहाय्यक नितीन ठाकूर, आरोग्य सेवक शरद सोनवणे, तुषार विहिदे, प्रसाद पाटील, सेवानिवृत्त आरोग्य सहाय्यक गोरख पाटील, सुनील लोंढे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निमित्ताने धुळे महानगरीत जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय तसेच धुळे महानगरपालिका आरोग्य विभाग कार्यालय यांच्या माध्यमातून यांच्या संयुक्त विद्यमानाने सकाळी साडेसात वाजेला महापालिका येथून रॅली काढून गावामध्ये नागरिकांमध्ये या हिवताप आजाराबाबत, डेंग्यू आजाराबाबत, चिकनगुनिया आजाराबाबत व जल जलजन्य आजाराबाबत, कीटकजन्य आजाराबाबत माहिती देण्यात आली. रॅलीमध्ये संपूर्ण आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, आशा कार्यकर्ती, धुळे महानगरपालिकेचे आरोग्य सेवक, अधिकारी वर्ग व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होतात. आणि त्या अनुषंगाने आज जागतिक हिवताप दिनाच्या निमित्ताने दिवसभर विविध ठिकाणी कार्यक्रम जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. नागरिकांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा व सहकार्य करावं हीच अपेक्षा. आणि सकाळी महानगरपालिकेपासनं टावर बगीचा, जमनालाल बजाज रोड, आग्रा रोड, गोपालटी, महानगरपालिका, झाशीची राणी पुतळा व शेवटी समारोप महानगरपालिकेत झाला. त्या ठिकाणी जिल्हा हिवताप अधिकारी आदरणीय अनिल पाटील सर यांनी हिवतापाबाबत मार्गदर्शन केले व तसेच जी हिवतापाची प्रतिज्ञा आहे ती प्रतिज्ञासुद्धा त्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून घेण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप त्या ठिकाणी झाला. सूत्रसंचालन गोरख पाटील यांनी केले व आभार प्रदर्शन सुनील भाऊ लोंढे यांनी केले. धन्यवाद.
जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास एप्रिल महिन्यात आठ टक्के सूट, मे महिन्यात सहा टक्के सूट, जून महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.